साडेपाच ते नऊ हजाराची पगार माझी येणं आहे.
फरक
तो तयार करतो, शिक्षणाधिकाऱ्याकडे सहीला जातो. मग त्यानं शिक्षणाधिकाऱ्याला सगळं भरून द्यायचं असतं, त्यांनी असं अडवलं. ही सुद्धा चूक भरली.
का रडताय गुरुजी, काय झालं?
भरून आलंय माझा माझ्याजवळ आला म्हणून, माझा माझ्याजवळ आला म्हणून भरून आलंय छाती.
आ
काय नाही, तसंच होतंय त्यांना.
मानसिक विकारानं गा हे झालेलं आहे, मानसिक विकारानं मी भ्रमिष्ट झालेलो आहे.
काय झालंय? नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतोय. आज एक लातूर जिल्ह्यामध्ये मुरुड गावात आहे मी आता आणि खूप गंभीर विषय आहे. एक शिक्षक पस्तीस वर्ष सेवा केली त्यांनी आणि ते वयोवृद्ध आहेत आता. जवळपास त्यांना रिटायर होऊन सेवानिवृत्त होऊन वीस वर्षाच्या जवळपास होत आलेत आता. मात्र त्यांना प्रशासनाच्या ज्या काही योजना असतात की त्यांच्या नोकरीमध्ये ज्या काही अडचणी असतात, ज्यांना पैसे मिळायचे असतात नोकरी केल्यानंतरचं फरकाची रक्कम असेल किंवा इतर जे काही वेगवेगळे जे काही त्यांना रक्कम मिळायची असते ते मिळाली नाही असं त्यांचं मत आहे. त्यांनी अर्ज दिला आहे, त्यांच्या हातामध्ये सुद्धा अर्ज आहे. आता मी मुरुड गावात आहे. हे सेवानिवृत्त शिक्षक आहेत माझ्यासोबत. त्यांचं आपण थेट त्यांच्यासोबत आता प्रतिक्रिया त्यांची जाणून घेऊया. सर, तुमचं नाव काय?
तुकाराम बापूराव शिंदे, सेवानिवृत्त शिक्षक, मुक्काम पोस्ट मुरुड, तालुका जिल्हा लातूर.
बरं, आता हे तुमच्या हातामध्ये भरपूर कागद आहेत. हे काय नेमकं? हे उपोषण बी दिलंय, काय काय वेगळं वेगळं लिहिलेलं आहे, नेमकं काय अडचण आहे बरं?
माझ्या ना माझ्या नावानं दे मिळणारी जी रक्कम आहे शासनाकडून त्याची ओरिजिनल प्रती मी माझ्या तुमच्याकडे सादर करतो, दा खात्याकडे सादर करूनही माझ्यापर्यंत ह्या रकमा पोहोचलेल्या नाहीत. आणि मला एक चेकाचा चेकचा बंच असा मिळालेला आहे, काय केलं आणि काय नाही की पण मला वाटवायला परवानगी नाही. ती चेकचे इथे याच्यात आहे लिंक.
काय आहे ते चेकचं?
ही ही मला रक्कम मिळायला पाहिजे पेन्शनवर निघाल्या बरोबर.
किती मिळायला पाहिजे ती रक्कम?
एक लाख बेचाळीस हजार पंचा हे
एक लाख सत्तेचाळीस हजार. हां.
एक लाख सत्तेचाळीस हजार पंच्याहत्तर रुपये. ही एक हे आणखी मिळालेलं नाही. मी लिहिलेलं पत्र ह्या का दि दिलेलं तारीख पोस्टची दु ह्याच्यातले ही अंशराशीकरण म्हणून एक लाख बत्तीस हजार कुठंतरी हां एक लाख ही आणि पुन्हा त्याला जोडून ही चव्वेचाळीस हजार काय पैसे. आता ही चेकचा बंच आलेला आहे झेरॉक्सचा, नो ऑब्जेक्शनसाठी माझ्याकडं.
हे म्हणजे हे चेक ओरिजिनल नाहीत का दिले तुम्हाला त्यांनी?
नाही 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 नाही
काय म्हणता? हे कोण घेऊन आलं तर चेक हे?
पोस्टानं आलेले आहेत मला
काय म्हणून आले ते?
वटवायसाठी. मग आता ओरिजिनल नाहीत म्हणून गेलो मी, ओरिजिनल सापडा तर.
असं आहे. खात्याकडे गेलो, ही घेऊन हां, ओरिजिनल त्यांच्याकडे ठेवून घेतलेत.
आणि ओरिजिनल चेक कुठं आहेत?
माझ्या डोळ्यात माती कालो आहे, गावरान शब्द आहेत बरं काय.
हं.
विसर पडलेला आहे, अतिशिगेला पोचलेला आहे आजारानं, जसं येईल तसं येईल होऊन तसं येईल. मग मी तो बंच असाच ठेवला आहे.
म्हणजे तुम्हाला चेक ही फक्त झेरॉक्स पाठवले त्यांनी आणि ओरिजिनल चेक कुठं आहेत?
हो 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 हो. त्यांना मागाय गेलो, सापडानात म्हणले, सापडानात म्हणले. ही काय आहेच की. पण आता हे तिथं ओटविलेलं मी ओटिलं का, मी जरी खोटा बोलत असलो, मी उठवले तर का त्यांची त्यांच्या तेवढंच आहे, ती मला काय सांगता येतं.
हे बँकेत तुमची रक्कम जमा झाली नाही का तुमच्या नावावर?
त्या वेळेला बँकेत रक्कम ही ह्याच्या टायमाला नव्हती हातावर म्हणजे.
ही जी ही जी चेक आहेत ही ह्या चेकची रक्कम किती आहे?
होय. एक लाख चौदा हजार एकशे नऊ, एक लाख चौदा हजार एकशे नऊ
किती? हं, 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 हं. मग ही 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 तुम्हाला जमा झाली का बँकेत?
ही मला मिळाली.
नाही.
बँकेत जमा झा व्हायची प्रथा नव्हती त्यावेळेला. ही चेक तिथं बॅ बँकेत घेऊन जावं लागत. त्यावेळेला जिल्हा परिषदच्या आवारामध्ये एक बँक कर्मचाऱ्याचे असं पैसे मिळायला होते त्या ठिकाणी.
हां हां हां. म्हणजे हे चेक त्यांनी परस्पर जमा करू शकत नव्हते का?
हां, पण ती प्रथा नव्हतीच. प्रत्यक्ष चेक होऊन ज्याची त्यानंच घेऊन जावं ही प्रथा त्यावेळेस होती.
बरं, हां.
आता एक ती कसलं तरी जे आमच्या नावे इथे येऊन हां हां
आर टी जी एस. हां. मग आता त्याचं तुम्ही चौकशी कि- किती चेक आहेत असे किती चेक आले ते?
ही काय एक ही एक
ती काय आहे?
ही सब हे बचत खात्यामध्ये पैसा जमा झालेल्याचे हे
हां, मग हे पैसे तुमच्या खात्यात जमा झाले नाहीत आता?
नाही नाही खात्यावर जमा न व्हायची त्यावेळेस प्रथा नव्हतीच. ही चेकच तिथं घेऊन जावं लागत होतं त्यावेळेला आम्हाला मिळत होतं.
मग याची तक्रार दिली का तुम्ही कुठं?
दी चेक आणायला गेलो ना ओरिजिनल सापडा तर म्हणून मला परत फिरवलं. ही चेक ओरिजिनल कुठं आहे तर हे रकमा वाटत नाही, हे चेक वाटत नाही म्हणल्यानंतर ओरिजिनल सापडत नाही. माझ्या मानसिक स्थितीवर बघून त्यांनी सगळं मला उत्तर द्यायचे.
हं, मग हे कशाचे पैसे राहिलेत?
ही हे बचत खातं एक आहे बघा ते गट विमा बचत निधी हे काय वीस हजार दोनशे सात.
हं, किती किती रुपयाचं आहे ते? हं, हं. आणखीन कशाचे आहेत?
हं ही काय नाही आता हे पुढे असं आहे.
आणखीन काय पुढं? हं, हं, हं. बरं, मग आता अ, तुम्ही त्या कार्यालयात गेल्यावर किती दिवसापूर्वीचे म्हणजे किती दिवस चकरा मारल्या तुम्ही तिथं?
हो, चक्र एक आठवडा सात आठ मारल्या.
बरं, हां, मग?
होय.
हं.
आणि शेवटी असं लेखी दिलं संदर्भ देऊन. मग पोचचे आले ना पण मला. आणि लिहिलं कधी इथं तारीख त्यांनी लिहिलं नाही काय की पोचची आहे का इथं तारीख?
हं. हं. हं, दोन हजार दोन आहे.
हां, दोन हजार.
पण खरं आहे का का तुम्ही झेरॉक्स काढून ठेवलं हे?
हां, झेरॉक्स कसं निघेल कुठं? नाही नाही, मी जर उचल असेल तर गुन्हेगार म्हणून ते त्यांच्या यादीत मी शासनाच्या यादीत मी समाविष्ट होतो ना, गुन्हेगार असेल तर. नाही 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 नाही.
म्हणजे तुम्ही उचललेले नाहीत ते पैसे. मग आता दुसरा काय अडचण आहे? दुसरी काय तुमची अडचण?
तीन वर्ष अकरा महिन्याचं सतत मी आता तुम्हाला ही बंच मी दाखवलेला रुजू करून घ्या. आता एक लक्षात घ्या, माझं सेवा पुस्तिका ए टू झेड खोटी लिहिलेली आहे. माझं ओरिजिनल आणि हे ही खात्याचं मेन अधिकाऱ्यानं खात्यातल्याच ही चुका.
तुम्ही शाळेला कुठं गुम पडला होता काय?
गुंफावडीला, हो गुंफावडीला त्या मुलानंतर तीन वर्ष अकरानंतर हजर झालो. तीन वर्ष अकरा महिन्यानंतर मग गुंफावडी मला दिली. हां,
का बरं ते उशीर का बरं झाला?
पोटच्यापेक्षा पैसा मोठा नाही, पगार मोठी नाही, म्हणून मला ही मागं टाकावं लागलं. अहो त्याच्यावर
म्हणजे काय झालं होतं तुमच्या मुलाचं, म्हणजे काय होतं?
दोन महिन्यात तीन वेळेस माझा ट्रान्सफर करण्यात आला. अगोदरचे शासकीय ऑर्डर आहे आहे ह्याच्यात सिरियल प्रमाणे शासकीय ऑर्डर पूर्ण ओबे केली. ओबे केल्यानंतर कारण आडमार्गात होते, शिवकडे लेकराला कडेवर घेऊन गेलो. साहेब मी यांना जन्म देऊन पाप केलेला आहे, हे अपंग आहे. औषध पाण्याच्या दृष्टीनं आणि शिक्षणाच्या दृष्टीनं मला रोडवर दवाखान्यामध्ये जिल्ह्यात कुठंही मग त्यांनी हातोहात ऑर्डर ज्याला जिथं उपचार त्याची ऑर्डर दाखवतो ह्याच्यात आहे बरं का माझं. हातोहात ऑर्डर दिली, जॉईन झालो. आज जॉईन झालो आणि त्याच ऑर्डरला डुप्लिकेट सहीनं ही केलं, स्टे मारला. याच्यात मालिक आहे ती. मग शिवकडे गेलो, तुमची सर्व्हिस किती वर्ष झाली? म्हणून सत्तावीस वर्ष. त्या ऑर्डरवर डुप्लिकेट सहीच्या खोट्या ऑर्डरवर मोठं
तुम्ही किती सेवा केली? पस्तीस वर्ष त्याच्यावर लिहिलं अर्जावर तुम्ही.
नजर चुकीनं झालं असेल का? आता मी
किती वर्ष तुम्ही नोकरी केली?
दो छत्तीस वर्षे दोन महिने,
नोकरी केली.
छत्तीस वर्षे दोन महिने,
बरं, आता तुमची जी हेळसांड होती नेमकं काय होती बरं ते? काय तुम्ही तीन वर्ष अकरा महिन्याचं का अकरा दिवसाचं काय म्हणले तुम्ही?
तीन वर्ष अकरा महिने,
काय विषय ते?
तीन वर्ष अकरा महिने मला ऑर्डर रोडवर दवाखान्याच्या ठिकाणी पत्रव्यवहार करून दिल्यानंतरच मी आलो.
दवाखान्यात कशाला होते तुम्ही? कोणाला घेऊन गेलता?
मी नाही त्या लेकराच्या दवाखान्यासाठी आणि शिक्षणासाठी. मला काय आज मेलं तर पण मागच्या तरतूद करावी लागेल की.
तसं नाही हो, तीन वर्ष अकरा महिने म्हणता तुम्ही, ते कशाच काय राहिलेलं आहे?
होय.
तीन पगार राहिला आहे?
ज्यावेळेस शिवनं डुप्लिकेट शिवनंतर डुप्लिकेट ऑर्डर मिळाली त्यानंतर मी हजर होऊ शकलो नाही. मला रोडवर दवाखाने, कारण डुप्लिकेट.
तीन वर्ष अकरा महिन्याचे जे पैसे आहेत ते नेमकं कशाचे आहेत ते काय नेमकं?
होय. ती तीन वर्ष अकरा महिने त्यांनी हजर करून गेला असतं तर माझं तीन वर्ष खाडं झालं नसतं ना.
हां, म्हणजे तुम्ही ते रजेवर होता का तीन? हां,
रजा लिहूनच देऊ शकत नव्हतं ना, का खोटी ऑर्डर आहे म्हणून.
हं, हं.
खोटे आहे. आणि शिव शिक्षण अधिकाऱ्यानं माझ्याकडून जबरदस्तीनं मगाशी उच्चार केला बघा, अरे घ्या की द्या की राजान पैसे मोजून घ्या. साहेब म्हणलं तुमच्या पायरीचा दगड आहे मी. लहान ले अख्खा नका सांगतो, मला माहीत आहे ते ना ऐकण्यात आहे ते. लेकरानं लहान पैसा बघितल्याबरोबर मोरीतून तोंड काढलं आणि मी दहा माणसाचा प्रपंचाला पैसा बघून मी हे करू शकत नाही. काय सांगा बाबा ह्या मला.
हं.
मग त्यानं म्हणला शिक्षणाधिकारी काय करावं, मग सांगा साहेब काय, अहो द्या की राजा तुम्ही लेखी द्या. लेखी दिलेला माझ्याजवळ आहे सहीचं.
बरं, आता काय अडचण आहे तुमची? आता काय करणार तुम्ही?
तीन वर्ष अकरा महिन्याचं मला पगार मिळणं जरुरी आहे.
किती पगार आहे ते? किती रुपये तटलेत?
आता त्याचं मग ग्रेडमध्ये बदल होत गेलेला आहे.
बरं.
हां,
प्रमाण कसं होतं त्यावेळेस?
चौदाशे ते सव्वीसशे मूळ पगार आणि त्याच्यावर महागाई जी आहे ती, आणि पुन्हा त्याच्यापुढे वाढत वाढत पाच हजार ते आठ हजार, आठ हजार ते साडेपाच ते नऊ हजार.
हं.
या तीन वर्ष अकरा महिन्यातले साडेपाच ते नऊ हजाराची पगार माझी येणं आहे.
फरक.
हां, त्याची रजा लिहून घेतली म्हणूनसाठी ती रजेचा पगार बाई
मग आता देते काय म्हणतात ते? देतो म्हणतात का कसं?
त्यांनी रेकॉर्डच काळं केलं, हे तुमच्यासमोर ठेवलं. मागच्यानी काय केलं, आम्ही काय तुम्हाला मागच्यानी केलं ते तुम्हाला दाखवतो. मग ती दाखवलेलं माझ्याजवळ घेऊन बसला ना ते.
मग आता काय करणार आहात तुम्ही पुढं?
काय नाही, आता हीच अशी अपेक्षेनं लिहित चाललो आहे. मिळेल नशिबात असलं तर म्हणून पत्रव्यवहार करीत राहील. हे आता तो तूर्त पत्रव्यवहार आहे माझा हे रकमेचा. आणि सेवा पुस्तिका service book A to Z हे काय लिहिलंच की त्यानं शिक्षणाधिकाऱ्यानं. शिक्षणाधिकारी ही सेवा पुस्तिका तयार करायचं, सर्व्हिस बुक तयार करायचं अथॉरिटी आहे पंचायत समितीचा गट शिक्षणाधिकारी म्हणून असतो, तो तयार करतो, शिक्षणाधिकाऱ्याकडे सहीला जातो. मग त्यानं शिक्षणाधिकाऱ्याला दिसल्यानंतर हे दोष काढले तर शिक हे जे सेवा पुस्तिकेमध्ये. आणि शेवटी निघताना लास्ट पेज सर्टिफिकेट म्हणून असतं,
हं, हं, हं.
हे लास्ट पेज सर्टिफिकेट सगळं भरून द्यायचं असतं, त्यांनी असं अडवलं, ही सुद्धा चूक भरली. या अशा जिथं त्या चुका ओरिजिनल ह्याच्यामध्ये आहेत ते सगळे
आता पेन्शन किती मिळते तुम्हाला?
सव्वीस हजार तीनशेच्या आतच आहे, मिळते मिळते महिन्याच्या महिन्याला
मिळते का वेळेवरती? बरं, आता तुम्ही पंचायत समितीत गट अ, शिक्षणाधिकाऱ्याला कधी भेटले का तुम्ही जाऊन? आता किती दिवस झाले भेटून?
भेटलं की नाही.
किती दिवस झाले भेटलो?
आता हे काय दोन वर्षात नाही, कारण माझी अवस्थाच ही नाटक नाही. तुम्हाला इथं सर्टिफिकेट आहेत माझी. स मानसिक विकार उच्चार तर माझा सगळा येतो ना बरोबर.
काय आजार काय तुम्हाला? व्यवस्थित बोललो की तुम्ही तर.
हां, मानसिक विकार, मानसिक कारण खोडखोड खोडखोड खोड करत पडलो, काळा विचार डोक्यात आलं, रात रात मला झोप येत नाही. रात्र रात्र मला आजार किरकोळही नाही, फक्त मानसिक आजार असे आहे. ह्याच्यामध्ये हायपर टेन्शनचं सिव्हिल सर्जनचं सर्टिफिकेट आहे माझं.
लोक खाजगी दवाखान्यात सर्टिफिकेट जातात आणि शिवची सिव्हिल सर्जनची सहीले जातात मान्यतेला. पण तशी मी कुठंच उपचार घेत नाही सरकारी दवाखान्यात. सरकार मागणी तीन वर्ष अकरा महिन्याची माझी पूर्ण त्यांनी टाळाटाळ हजर करून घेण्यासाठी टाळाटाळ केल्यामुळं तीन वर्ष अकरा महिन्याच्या गॅपचं पैसे मिळावे ही मेन मागणी आहे.
आता काय मागणी आहे गुरुजी तुमची?
आणि त्याच्यामुळे पेन्शनमध्ये सुद्धा माझी वाढ होती.
अच्छा, बघा, हे मुरुड या ठिकाणचे तुकाराम शिंदे असं यांचं नाव. गुरुजी पस्तीस वर्ष त्यांनी शाळेत सेवा केली, ज्ञानदानाचं काम केलं, मात्र त्यांच्यासोबत काय घडतंय हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे.
आणखी एक महत्त्वाचं
तीन वर्ष अकरा महिनेचं जे त्यांची रक्कम आहे ती मिळालेली नाही असं त्यांनी सांगितलं. त्यांनी पत्रव्यवहार केला आहे.
ग्रेडप्रमाणे मिळावे म्हणा, ग्रेडप्रमाणे.
काय बरं, बघा, ग्रेडप्रमाणे मिळायला पाहिजे. तुम्हाला काय बोलायचं गुरुजी अजून?
आणखी आता बोलत बोलत राहिलंच माझं, लिंक तुटली बघा माझी.
बघा, थोडं म्हणजे वयस्कर आहेत ते, सेवानिवृत्त आहेत, त्यांना रिटायर होऊन जवळपास वीस वर्ष झाले आणि तुकाराम शिंदे असं त्यांचं नाव. मुरुड गावामध्ये आहे मी आता. आणि त्यांची नेमकं काय परिस्थिती आहे, काय हाल आहेत नेमकं, त्यांच्यावर कसा प्रसंग आहे हे मी तुम्हाला थेट दाखवलेलं आहे. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट कळवू शकता. आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, मुरुड, लातूर.
आणि त्यांनी लिव चूक काय केली, काशीबाई तुकाराम शिंदे प्रतिलिपीमध्ये. मग आता मी जिवंत आहे तरच एवढा टाईम लागला, मुलाला कोण जवळ येणार? तर मी मला मग इकडे इकडे मान हलव बघायचं नव्हतं. मंडळीचे तर रोज दिसाड काठी खातोय मी.
हां,
मंडळीच तर चक्कर आली लहरीची, काठी खातो रोज.
का बरं?
डोक्यावर परिणाम झाला, डोक्यावर परिणाम झाला आहे.
हां.
कसं होतं आणि कसं झालं आणि काय करावं. माझ्या पदरामध्ये दोन अपंग आहे ती, मुलगा आणि सून. मुलाची तशी चूक केली, मी जिवंत आहे तोपर्यंत त्यांनी लांबण लावली आणि माझ्यानंतर त्या मुलानं तिथपर्यंत जायला वाव नाही ना, कारण तो ढोंग सही केली आणि स्टे मारला, ती ऑर्डर आहे माझं. आणि त्या स्टेमुळे एवढं हे झालं. माझी सेवा पुस्तिकेमध्ये सहासष्टला नोकरी लागलो, दोन हजार दोनला पेन्शनवर आलं खाली. त्यावेळेला मला दोन हजार एकोणतीस अकरा दोन हजारला लिस्ट दिली आहे. माझ्या पुढच्याला नऊशे पंच्याहत्तरचं फिक्सेशन केलं आणि माझं नाही केलेलं. माझं ही लिस्ट मागलेली, हे सगळं आहे माहितीप्रमाणे सिरियल हे सि हे अर्जावरून मागलेली अर्जाची लाईन एवढं ही अर्ज नऊशे बावन्न जुने माझा नंबर ह्या यादीमध्ये, ह्या पत्रव्यवहारानं मला मिळालेली यादी. आणि नऊशे पंच्याहत्तर ज्युनियरचे आहे.